समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
माण मतदारसंघात सलग चारदा निवडून आलेल्या आमदार जयकुमार गोरे यांचा राज्याच्या मंत्रिमंडळात समावेश होऊन ग्रामीण विकास सारखे महत्त्वाचे खाते मिळाले. तालुक्याचे आमदार आता नामदार झाल्यानं मतदारसंघात सर्वत्र आनंदाचं वातावरण आहे. प्रत्यक्ष भेटून अभिनंदन करण्यासाठी दररोज त्यांच्यासमोर रांगा लागत आहेत. अशा परिस्थितीमध्ये केवळ हार सत्कारात वेळ घालवण्यापेक्षा भरीव कामाला त्यांनी प्राधान्य देण्याच्या उद्देशानं बोराटवाडी येथील स्वतःच्या बंगल्यानजीक त्यांनी खटाव माण तालुक्यातील प्रमुख प्रशासकीय अधिकाऱ्यांची बैठक बोलावली होती. या बैठकीदरम्यान दहिवडीचे दुय्यम निबंधक आणि मांडवेचे सुपुत्र धनाजीराव खाडे यांनी खटाव माणच्या मातीचं मनोगत ही कविता सादर केली. लाल दिव्याची गाडी पाहिली आज डोळे भरून, जयाभाऊच्या रूपानं पुरं झालं सपान, असं ध्रुवपद असणारी कविता उपस्थितांनी मंत्रमुग्ध होऊन ऐकली. तर स्वतः नामदार जयकुमार गोरे यांनीही स्मित हास्य करत मान हलवून दाद दिली. दरम्यान श्री खाडे यांना कॉलेज लाईफपासून साहित्याची आवड आहे. प्राध्यापक व बा बोधे, ग दी माडगुळकर तसेच पाठ्यपुस्तकातील गद्य आणि पद्यांचा लहानपणापासून मनावर पडलेला पगडा यामुळे वाचनाचा आणि लिहिण्याचा छंद जडला. या अगोदर त्यांनी काही वर्षे भारतीय सैन्य दलात सेवा बजावली. आर्मी जॉईन केल्यानंतर तिथे वेगवेगळे अनुभव पाठीशी घेऊन तसेच आजचा महसूल विभागात नोकरी करत असताना वेगवेगळ्या लोकांशी येणारे संबंध यातून निर्माण होणारे काही गमतीशीर प्रसंग ते काव्य आणि साहित्याच्या माध्यमातून व्यक्त करत असतात. महाबळेश्वर येथील मराठी साहित्य संमेलनामध्ये शाळेचं मनोगत ही कविता सादर करण्याची त्यांना संधी मिळाली होती. याही कवितेस त्यावेळी उपस्थित श्रोत्यांचा भरपूर प्रतिसाद मिळाला होता.
लाल दिव्याची गाडी ही पहिल्यांदा या मातीनं बघितली आणि ही फक्त भाऊंच्या रूपातून. त्यामुळे मला त्या दिवशीच भाऊ ज्या दिवशी आपली लाल दिव्याची गाडी इकडे येणार होती त्या दिवशी सकाळी मला सुचलं, मला सुचलं म्हणण्यापेक्षा या मातीला सुचलं आणि त्या मातीनं काय म्हटलं आहे मातीचं ते मी कवितेद्वारे सांगितलेलं आहे. मान खटावच्या मातीचं मनोगत. लाल दिव्याची गाडी आज पाहिली डोळं भरून, लाल दिव्याची गाडी आज पाहिली डोळं भरून, जया भाऊंच्या रूपानं पुरं झालं आज सपान, जया भाऊंच्या रूपानं पुरं झालं आज सपान. तानेलेल्या जीवांना होती लय दिवसाची आस, बोराटवाडीच्या वाघानं बुजवली प्यास. सारं शिवार खुललं, सारं शिवार खुललं हिरवा शालू पांघरून, ओले नाले डोंगर शिळा घालती पाण्यानं, शेतकरी लहान थोर मन आली भरून, लाल दिव्याची गाडी आज पाहिली डोळं भरून, जया भाऊंच्या रूपानं पुरं झालं आज सपान. कोण्या मर्दाचा हात आणा, कोण्या मर्दाचा हात आणा, कमला आईच्या पोटी जन्मला हिरा, शूर त्यांचे भाऊ बाप धन्य झाले सारे कुळ. बोराटवाडीच्या या वाघानं घेतली होती शपथ, पाणी आणून दावीन मान खटावच्या भूमीत, दुष्काळाचा हा कलंक कायमचा मी पुसीन, काळी आई धन्य झाली पुरं केलं वचन, काळी आई धन्य झाली पुरं केलं वचन. लाल दिव्याची गाडी आज पाहिली डोळं भरून, जया भाऊंच्या रूपानं पुरं झालं आज सपान. मान खटावच्या भूमीनं लय नेत बघितलं, आपलच पाणी दुसऱ्यानं पळविलं, कुणी उठविला आवाज त्याला घरी बसविलं. पाण्या वाचून किती पिढ्या गेल्या हंबरडा फोडून. कित्येकांनी हिनवल मान खटावची मेंढर, कित्येकांनी हिनवल मान खटावची मेंढर. जया भाऊनी जिरवली करून टाकीली उंदर, करून टाकीली उंदर. लाल दिव्याची गाडी आज पाहिली डोळं भरून, जया भाऊंच्या रूपानं पुरं झालं आज सपान. आता मातीला काय पाहिजे? जया भाऊ तुम्ही आता नका पाहू माग, जया भाऊ तुम्ही आता नका पाहू माग. सोबतीला तुमच्या देवेंद्र आणि नरेंद्र. महाराष्ट्राच्या विकासाची घडी आता बसवा. माणदेशी बाणा उभ्या महाराष्ट्राने पाहावा. गावोगावीचा विकास तुमच्या हातून व्हावा, गावोगावीचा विकास तुमच्या हातून व्हावा. बोराटवाडीच्या दादांचा छावा साऱ्या जगानं बघावा, बोराटवाडीच्या दादांचा छावा साऱ्या जगानं बघावा. लाल दिव्याची गाडी आज पाहिली डोळं भरून, जया भाऊंच्या रूपानं पुरं झालं आज सपान, पुरं झालं आज सपान. दिवसाची आस बोराटवाडीच्या वाघानं बुजवली प्यास. सारं शिवार खुललं, सारं शिवार खुललं हिरवा शालू पांघरून. ओले नाले डोंगर शिळा घालती पाण्यानं. शेतकरी लहान थोर मन आली भरून. लाल दिव्याची गाडी आज पाहिली डोळं भरून, जया भाऊंच्या रूपानं पुरं झालं आज सपान. कोण्या मर्दाचा हा ताना, कोण्या मर्दाचा हा ताना, कमला आईच्या पोटी जन्मला हिरा. शूर त्यांचे भाऊ बाप धन्य झाले सारे कुळ. बोराटवाडीच्या या वाघानं घेतली होती शपथ, पाणी आणून दावीन मान खटावच्या भूमीत. दुष्काळाचा हा कलंक कायमचा मी पुसीन. काळी आई धन्य झाली पुरं केलं वचन, काळी आई धन्य झाली पुरं केलं वचन. लाल दिव्याची गाडी आज पाहिली डोळं भरून, जया भाऊंच्या रूपानं पुरं झालं आज सपान. मान खटावच्या भूमीनं लय नेत बघितलं, आपलच पाणी दुसऱ्यानं पळविलं. कुणी उठविला आवाज त्याला घरी बसविलं. पाण्या वाचून किती पिढ्या गेल्या हंबरडा फोडून. कित्येकांनी हिनवल मान खटावची मेंढर, कित्येकांनी हिनवल मान खटावची मेंढर. जया भाऊनी जिरवली करून टाकीली उंदर, करून टाकीली उंदर. लाल दिव्याची गाडी आज पाहिली डोळं भरून, जया भाऊंच्या रूपानं पुरं झालं आज सपान. आता मातीला काय पाहिजे? जया भाऊ तुम्ही आता नका पाहू माग, जया भाऊ तुम्ही आता नका पाहू माग. सोबतीला तुमच्या देवेंद्र आणि नरेंद्र. महाराष्ट्राच्या विकासाची घडी आता बसवा. माणदेशी बाणा उभ्या महाराष्ट्राने पाहावा. गावोगावीचा विकास तुमच्या हातून व्हावा, गावोगावीचा विकास तुमच्या हातून व्हावा. बोराटवाडीच्या दादांचा छावा साऱ्या जगानं बघावा, बोराटवाडीच्या दादांचा छावा साऱ्या जगानं बघावा. लाल दिव्याची गाडी आज पाहिली डोळं भरून, जया भाऊंच्या रूपानं पुरं झालं आज सपान, पुरं झालं.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी संतोष बोराटे, बोराटवाडी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.